यांना विनंती की आपण त्यांचा यथोचित मान सन्मान सत्कार करावा. यानंतर भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सन्माननीय नरेंद्रदादा चव्हाण यांचा यथोचित मान सन्मान सत्कार बाळू पाटील धुमाळ आणि राजकुमार जाधव यांना विनंती की आपण त्यांचा यथोचित मान सन्मान सत्कार करावा. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय संजयजी देशमुख लहानकर साहेबांचा यथोचित मान सन्मान सत्कार या ठिकाणी माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे आणि व्यंकटी राऊत आपणास विनंती आहे की आपण सन्माननीय लहानकर साहेबांचा सत्कार करावा. यानंतर नांदेड महानगरपालिकेचे सन्माननीय माजी महापौर आपल्या अर्धापूर तालुक्याचे सन्माननीय प्रभारी किशोरजी स्वामी साहेब यांचा यथोचित मान सन्मान सत्कार निळकंठ मदने साहेब यांना विनंती की आपण त्यांचा यथोचित मान सन्मान सत्कार करावा.
काय म्हणल्या? गेलते का मग तुम्ही? काय म्हणले? बरं, मग मग काय ठरलं मग? बघू ना मग.
यानंतर अर्धापूर भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष लक्ष्मणरावजी इंगोले यांचा सत्कार सन्माननीय जगनरावजी देशमुख यांना विनंती की आपण त्यांचा सत्कार करावा.
बरं, जाऊ काहीतरी बघू बरं. कार्यक्रम. हा, काय म्हणल्या? हो, बघू, जाऊ तर. बरं, बघू ते काय.
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, आपलं Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये.
यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय शामरावजी पाटील टेकाळे साहेब यांचा यथोचित मान सन्मान सत्कार पंढरीनाथ क्षीरसागर आणि मारुतराव गव्हाणे आपणास विनंती की आपण त्यांचा यथोचित मान सन्मान सत्कार करावा.
कनेक्ट केलं का?
यानंतर सन्माननीय किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुधाकररावजी कदम यांचा सत्कार सन्माननीय पवन पाटील इंगोले आणि चंद्रकांत कदम यांना विनंती की आपण सत्कार करावा.
यानंतर महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षा श्री बंडाळेताई यांचा सत्कार. राईबाई आपणास विनंती की आपण त्यांचा सत्कार करावा. महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा वर्षाताई बंडाळे यांचा सत्कार राईबाई यांच्याकडून सत्कार होत आहे. प्रामुख्यानं आलेल्या सर्वच भारतीय जनता पार्टीच्या मान्यवरांचं, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं, बूथ प्रमुखांचं, शक्ती केंद्र प्रमुखांचं, आलेल्या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. या त्रिवेणी संगमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांशी हितगुज करण्यासाठी, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी राज्याचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभेचे खासदार सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी साहेबांना विनंती आहे की आपण सर्वांना मार्गदर्शन करावं.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की भारत माता की. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. मित्र हो, आजचा दिवस म्हणजे एक दुग्ध शर्करा योग आहे. आज भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिन आणि त्याचबरोबर रामनवमी अशा दोन्हीही महत्वपूर्ण गोष्टीचा आज खऱ्या अर्थाने आपण साजरी करत आहोत. मी मुद्दाम पहिल्यांदा यासाठी उठलो कारण 15 मिनिटामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, आपच्या सर्वांचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेश भाजपाचे अध्यक्ष श्री बावनकुळेजी हे लवकरच आपल्यासमोर व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून भाजपाच्या स्थापना दिवसाचा संदेश देण्याकरता आणि आपल्याशी हितगुज करण्याकरता व्हिडिओ स्क्रीनवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम एकाच वेळेस होत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी येत असताना सकाळीच आम्ही भाजप कार्यालयामध्ये झेंडावंदन केलं. जसं तुम्ही अर्धापूरला झेंडावंदन केलं तसं नांदेड शहरामध्ये झेंडावंदन केलं.
त्या ठिकाणी भाजपच्या शहर कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्याचबरोबर नांदेड शहरामध्ये श्रीराम मंदिरामध्ये पूजा केली आणि पूजा करून सरळ या ठिकाणी आता 1 वाजता मी येण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांचा मनपूर्वक अभिनंदन करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपली जी नोंदणी आहे ती 1.5 कोटीच्या वर झालेली आहे राज्यामध्ये. जगातील सगळ्यात मोठा पक्ष, जगात म्हणतो, महाराष्ट्र देशात नाही, जगामध्ये सगळ्यात जास्त नोंदणी असलेला आणि सगळ्यात जास्त सदस्य असलेला पक्ष म्हणजे आज भारतीय जनता पक्ष आज या जगामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून नोंदणीकृत झालेला आहे. याचा अर्थ एवढाच आहे, एवढी सगळी लोक आपल्यावर जोडलेली आहेत, एवढी सगळी लोक मनापासून आपल्याबरोबर सामील झालेली आहेत आणि आपल्या सर्वांच्या ताकदीने आगामी काळामध्ये, मी आगामी काळ यासाठी म्हणतोय की मागच्या कालावधीमध्ये आज जवळपास 50 वर्ष पूर्ण झाली पक्षाला स्थापना होऊन, देशाचे दिवंगत पंतप्रधान आणि भाजपचे त्यावेळचे अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी यांनी भारतीय जनता पक्षाची स्थापना 1980 साली केली होती. त्यानंतरच्या कालावधी आपल्या समोर आहे की त्यापासून आजपर्यंत भारतीय जनता पक्षाने यश, घवघवीत यश मिळालं आणि आज देशामध्ये सगळ्यात जास्त राज्य कोणाकडे असतील, सगळ्यात जास्त राज्यामध्ये सत्ता कोणाची असेल तर ती भारतीय जनता पक्षाची राज्य. महाराष्ट्रात सुद्धा 132 36 किती झाले आमदार, 132 आमदार आज महाराष्ट्रामध्ये आज आपले झालेले आहेत. सगळ्यात जास्त आमदार आज युती सरकार जरी महाराष्ट्रात असलं तर युती सरकारमध्ये सर्वात मोठा भाऊ कोणी असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. 130 पेक्षा जास्त जागा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री भाजपचा आहे आणि 2 उपमुख्यमंत्री हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे झालेले आहेत. म्हणून सर्वात जास्त जागा या भारतीय जनता पक्षाच्या निवडून आलेल्या आहेत. आणि त्यामुळे आपल्याला सांगायला मला अतिशय आनंद आहे की 1980 साली स्थापन झालेल्या भारतीय जनता पक्ष मुंबई शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली. हा दिवस आपल्यासाठी आनंदाचा, अभिमानाचा आणि लोकसेवेमध्ये प्रेरणा देणारा दिवस राहिलेला आहे. त्यामुळे त्यावेळेची स्थापना अटल बिहारी वाजपेयी यांनी केली होती आणि आज आपला देश सशक्त, समृद्ध आणि स्वावलंबी भारताचं स्वप्न आपण त्यावेळेस जे पाहिलं होतं ते 2047 पर्यंत आता विकसित भारताची संकल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताची संकल्पना मांडलेली आहे आणि फक्त मांडलेलीच नव्हे तर 2047 पर्यंत आपला देश विकसित झाला पाहिजे, आपला महाराष्ट्र विकसित झाला पाहिजे आणि महाराष्ट्राबरोबर आपला नांदेड जिल्हा सुद्धा विकसित झाला पाहिजे, ही आम्हा सर्वांची भावना. अनेक कल्पना नांदेडच्या आहेत, रेल्वेच्या असतील, मी केंद्र सरकारचा उल्लेख करतोय, रेल्वेच्या असतील, शाळेच्या असतील, दवाखान्याच्या असतील. आपण पाहाल आगामी महिना दोन महिन्यामध्ये जे जे प्रस्ताव आपल्या केंद्र सरकारकडे आम्ही पाठवले, पाठपुरावा करत आहोत, आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघातल्या विकास कामाला चालना देण्याची भूमिका घेऊन आज आपण पुढे जाणार आहोत. आमच्या लाडक्या बहिणीची योजना बंद झालेली नाही आहे. लोकांना वाटलं की बंद करतात, इलेक्शन झालं, मतदान झालं, तसं झालेलं नाही. ठीक आहे, पैशाच्या अडचणी निर्माण झाल्या मान्य आम्हाला, पण पैशाच्या अडचणी जरी निर्माण झाल्या असल्या तरी महिलांचे पैसे थांबलेले नाही. अद्यापही ती योजना ही महिलांसाठी चालू आहे. त्यामुळे विकासाच्या योजना या ज्या सांगितल्या चालू आहेत, आगामी काळात अनेक नवीन योजना सुद्धा आणि जुन्या योजनेची अंमलबजावणी सुद्धा ज्या सांगितलेल्या आहेत त्या योजनांची अंमलबजावणी आपल्याला आगामी काळात करायची आहे मित्रांनो. त्यामुळे फक्त एवढं थांबणं चालणार नाही आहे आपल्याला, तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 51 लाख सदस्य आपण जे नोंदवलेले आहेत त्यापैकी आता आगामी काळामध्ये मंडळ अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, नोंदणी सक्रिय जे नोंदणी झाली त्यापैकी काही नव्याने पदाधिकारी, अशाही प्रकारची आपण सर्व तयारी सुरू केलेली आहे. आपण पाहाल की पुढच्या 10-12 दिवसामध्ये याही जागा ज्या रिक्त आहेत किंवा नव्याने भरायच्या आहेत त्याही जागाच्या नियुक्त्या ज्यांनी काम केलेलं आहे, सक्रिय राहिलेले आहेत, नोंदणी केलेली आहे, प्राथमिक नोंदणी असेल, सक्रिय नोंदणी असेल, या सगळ्या सुद्धा आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आज लोकसभेमध्ये आपले 240 खासदार आहेत, राज्यसभेमध्ये 97 खासदार आहेत, पण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 132 आमदार आपले आहेत. त्याबरोबर आणि विधान परिषदेमध्ये 22 आमदार आहेत. केंद्रात भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे आणि देशातल्या 28 राज्यापैकी 12 राज्यामध्ये स्वतःच्या बळावर आणि 5 राज्यामध्ये मित्रपक्षाच्या मदतीने आपण जवळपास 17 राज्यामध्ये आपले सरकार आपले आणलेले आहे. 28 पैकी 17 राज्यामध्ये आज आपली सत्ता आहे. त्यामुळे एवढे प्रचंड यश जे मिळालेलं आहे यासाठी मिळालेलं आहे की लोकांनी एक जाणीव लोकांच्या मनामध्ये आज निर्माण झालेली आहे की ज्या पद्धतीने भाजप काम करत आहे, सर्वांना न्याय देण्याची भूमिका, सर्वांना मदत करायची भूमिका आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका ही आमची आहे आणि पुढे राहणार आहे. मला सर्व बांधवांना आश्वस्त करायचं आहे, अल्पसंख्याक बांधवांनाही मला आश्वस्त करायचं आहे की तुम्हाला सुद्धा सोबत घेऊन जाण्याचीच आमची भूमिका आहे. कोणी समज गैरसमज निर्माण करत असतील तर त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये होईलच, पण आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघात सुद्धा सर्वांना सोबत घेऊन जाण्याची आमची भूमिका राहणार आहे, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्यामुळे शेतकरी असो, महिला असो, युवक असो, उद्योजक असो, त्या सर्वांना सक्षम करण्याचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे. गरिबाला गरिबीतून बाहेर काढण्याच्या दृष्टीने मोदीजी काम करत आहेत आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसजी आणि बावनकुळे साहेब सुद्धा त्यांना भक्कमपणे साथ देत आहेत. त्यामुळे विकसित भारताचं आणि विकसित महाराष्ट्राचं स्वप्न हे पूर्ण करणं काय अशक्य नाही आहे. त्यामुळे आपला आर्थिक विकास, सामाजिक विकास करणं हे आपलं अंतिम ध्येय राहणार आहे. माननीय पंतप्रधानांनी सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास हा जो मार्ग दाखवला आहे आणि विकसित भारत हे आपलं अंतिम लक्ष आहे, हे सुद्धा मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि त्याकरता फक्त सरकारच नव्हे तर आपल्या सर्वांचं योगदान हे निश्चित राहिलं पाहिजे, साथ मिळाली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आहे. निवडणुका होऊन गेल्या, आमदार आपले निवडून आले. आज नांदेड जिल्ह्यामध्ये 9च्या 9 आमदार हे आपल्या युतीचे आहेत, 9च्या 9 आमदार. आणि माझ्याबरोबर मी आणि गोपछेडे असे 2 खासदार हे भारतीय जनता पक्षाच्या राज्यसभेवर आम्ही आहोत. त्यामुळे माझी अपेक्षा एवढीच आहे, आपण सर्वांची साथ मिळाली पाहिजे. कुठलाही भेदभाव मनामध्ये न ठेवता विकासाला चालना देऊ, काम करू आणि गरिबाला न्याय देऊ. मित्र हो, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं. आपण कटिबद्ध आहोत, निवडणुकीपुरती काहीतरी आपण करतो आहोत, निवडणुका संपल्यावर विसरलेलो आहोत, यातली भूमिका नाही आहे. सातत्याने तुमच्यामध्ये राहून काम करणारे आम्ही सर्व आहोत. श्रीजया दिवस रात्र फिरते प्रत्येक गावामध्ये, काही ना काही निमित्ताने जाणं होतंय. कुठे लग्न आहे, कुठे पत्रिका आहे, कोणाचं सांत्वन आहे, कुठे भेट आहे गावामध्ये, हे कार्यक्रम सातत्याने आपल्या आमदार ताई करत आहेत आणि तुम्ही त्याला साथ देत आहात याची मला जाणीव आहे. आणि त्यामुळे आपण पाहाल की श्रीजयाताईंच्या हातून विकासाच्या कामाला नक्की चालना चांगल्या पद्धतीने मिळेल, यामध्ये मला काही वेगळं सांगायची आज गरज आहे असं मला तरी वाटत नाही. अधिक वेळ मी आपला घेत नाही. लवकरच देवेंद्र फडणवीस हे आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
आणि म्हणून ते अधिक वेळ मी आपला घेत नाही. अर्धापूर तालुक्यातील सर्व माझ्या भाजपप्रेमी सहकारी मित्रांचे, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या, पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांचे, युवा संघटनेचे, त्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि भाजपच्या स्थापना दिवसाचा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर रामनवमी आम्हासाठी, ज्या श्रीरामासाठी आपण त्या देशात पूर्ण रामभक्त आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे, सर्वत्र मिरवणुका निघत आहे, सर्वत्र जल्लोषाचं वातावरण आहे आणि श्रीरामाची पूजा अर्चा होऊन आज नांदेड जिल्ह्यात सुद्धा अनेक ठिकाणी पूजा अर्चा चालू आहे, अनेक ठिकाणी मिरवणुका सज्ज झालेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने रामनवमीचा जल्लोष आज सर्वत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे अधिक वेळ मी आपला घेत नाही. आजच्या रामनवमीच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो आणि त्याचबरोबर आजच्या भाजपा स्थापना दिवसाच्या सुद्धा आपल्याला शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.